जय मा जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपण विश्रांतवाडीतील भीमनगर या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुका आता होणार आहेत आणि त्या निमित्ताने आपण विविध भागात जाऊन त्या विधानसभेमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे हे आपण जाणून घेत आहोत. आणि या विधानसभेमध्ये येण्याचं कारण असं की वि- वडगावशेरी विधानसभा अतिशय महत्त्वाची विधानसभा आहे संपूर्ण पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
पाच मिनिटांनी फोन करतो तुला.
आणि त्या अनुषंगाने इथल्या ज्या समस्या आहे त्या रिक्षावाल्यांपेक्षा कोणी चांगल्या प्रकारे जास्त सांगू शकत नाही. रिक्षावाले हे दररोज वेगवेगळ्या पॅसेंजरसोबत फिरत असतात, संपूर्ण पुण्यामध्ये फिरत असतात. त्यांचं प्रत्येक पॅसेंजरबरोबर त्यांचा संपर्क येतो, त्यांचे त्यांच्याशी त्यांचं बोलणं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही रिक्षावाल्यांना निवडलेले आहे आणि आपण या ठिकाणी रिक्षावाल्यांशी चर्चा करणार.
नमस्कार दादा, माझं नाव सतीश कसबे, मी राहणारा भीमनगरमध्ये.
नमस्कार.
मी स्वतः रिक्षा चालवत आहे आणि त्या दिवशी मी एक पॅसेंजर आपल्या इथनंच हॉस्पिटलला ससूनला घेऊन जात होतो. एवढी ट्रॅफिक, दोन तास लटक, दोन तास ट्रॅफिकमध्ये त्या पेशंटचे काय हाल होत असेल ती वेदना त्यांनीच जाणो. त्याच्यानंतर ब्लू डायमंडच्या तिथं ब्रिजचं काम चालू आहे, त्याच्यामुळेही ट्रॅफिक खूप जाम होते. एक ते दीड तास मला ससूनला जायला लागला आणि त्याच्यानंतर तिथं नेल्यानंतर हे वॉर्डबॉय नसतात, स्वतः आपण पेशंटला घेऊन ट्रेचरवर टाकून लाईनीत थांबून केस पेपर काढून मग एक्सरेला सिटी कॅन्ड असू द्या, सर्वांना आपल्याला पळायला. तर त्यांनी शासनाने
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ससून हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल चांगले नाही आहेत.
ससून हॉस्पिटलमध्ये सुविधा शासनाच्या आहे पण ते मिळत नाहीत आपल्याला, आपल्यापर्यंत पोचत नाही आणि कुणी सुविधा मिळत नाहीत. ज्याची ओळख आहे, ज्याचं चांगलं वजन आहे त्याचं पटकन केलं जातं आणि जो माणूस सामान्य माणूस येतो त्याला लाईनीत थांबून ट्रेचरवर स्वतः टाकून लाईनीत थांबून ते पेशंटला तळक ॲडमिट करत नाही. दोन दोन तास तिथं थांबायला लागतं पेशंटसाठी.
मी तुमच्याकडे परत येतो. काय नाव तुमचं?
नारायण उत्तम देसले, राहणार चौधरी नगर.
तुमच्या काय समस्या आहे ट्रॅफिकच्या रस्त्याचं कसं आहे?
आम्ही आहो सर त्या मुंढवा रोडला आम्ही गॅस भरायला जातो सात किलोमीटर विश्रांतवाडीवरनं. तिथं गॅस बी पाच पाच तास, तीन तीन तास आम्हाला लाईनीत थांबावं लागतं. आता कधी बी आले ते त्यांच्या मनावर ते पंप बंद पडून जातो, तरी आम्हाला माघारी यावं लागतं. आणि आणि एवढी ट्रॉफिक जी वाढलेली आहे ते आपल्या हिशोबाच्या बाहेर वाढलेली आहे.
राशनचे भाव कसे आहेत तुम्हाला?
आता काय आहे, आता माणसं खाण्यापिण्यासाठी कमवत आहे. आता आता या सरकारला एवढं कळत नाही की आणि जरा महागाईवर आळा घालायचा, एवढं बी कळत नाही या सरकारला. हां, काय आता गो
तुमच्या तुमच्या या, या रिक्षावरती तुमचं घराचं भागतं का?
आता काय करणार साहेब, आता आता कसं तरी भागावं लागतं. आता काय करणार,
मुलांचं शिक्षण, आरोग्य,
आता काय आहे, आमच्यासाठी तर काय सरकारी हॉस्पिटल तिथं बी कोण लक्ष देत नाही.
मग आता ह्याच्यावर काय उपाय, तुमची मागणी काय, म्हणजे कसं कसं असलं पाहिजे, काय केलं पाहिजे सरकारला, काय सांगाल तुम्ही?
या संदर्भात जरा स- नाही का सरकारने विचार केला पाहिजे, नाही का गोरगरिबांचे काय हाल चाललेत, काय चाललेत. एखादा रिक्षावाल्याचा हप्ता थकला त्या नाही का त्याची गाडी ओढून घेऊन जातात आणि रोज नवीन नवीन शंभर गाड्या येतात रोडवर पासिंगला, त्याचं काय?
पासिंग जास्त झालं आहे,
हां, नवीन नवीन गाड्या येतात, रोज शंभर गाडी येते पासिंगला आणि म्हणतात परमिट बंद आहेत, बंद आहेत. परमिट तर चालू आहे आतून,
मग परमिट बंद केलं पाहिजे.
परमिट तर बंद केलं पाहिजे ना साहेब. आता रोडवर एवढा कचरा झाला आहे की काय हिशोबाच्या बाहेर.
तुमच्या मुलांचं शिक्षणाचं कसं चालतं?
आता काय करणार, आता विलाज नाही त्या गोष्टीला.
अं, तुम्ही आता म- बघितलं की निवडणुका आलेल्या आहेत, तर अं, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की आता निवडणुका आल्यात तर सगळं चांगलं होईल का?
हं. हं. आता काय ते लाडकी बहीण योजनाचे पैसे बी असे होते, आ- आता काहींना मिळाले, काहींना नाही मिळाले.
हां,
आता काहींना मिळाले, काहींना नाही मिळाले. माझं एवढंच म्हणणं आहे की या सरकारने खाण्यापिण्याच्या नाही का गोष्टीवर थोडं आपलं नियंत्रण ठेवायला पाहिजे.
म्हणजे महागाई का स्व- स्वस्त केलं पाहिजे का काय केलं पाहिजे?
अहो माणूस कशासाठी कमवतो साहेब? खाण्यापिण्यासाठीच कमवतो ना. त्याच्यावर यांचं नियंत्रणच नाही, एवढी महागाईला आग लावून ठेवला. आत मला दोन मुलं आहेत, एक मुलगी.
किती मुलं आहे तुम्हाला? मराठी शाळेत आहे का इंग्लिश?
नाही, मराठी शाळेत.
मग इंग्लिश शाळेत का नाही टाकलं त्यांना?
आता आता आमचे आमच्या ऐपतच नाही ना साहेब. आता आम्ही कसं तरी घर चालवतो. आमच्या पोरांचं बी स्वप्न असतं इंग्लिश शाळेत टाकावं पप्पानी असं, पण काय करणार, आमची मजबुरी आहे.
पण अं, तुमच्या विभागात तर अं, इंग्लिश शाळा भरपूर आहे, तरी नाही टाकलं तुम्ही.
अहो तिथे तीस आणि पंचवीस चाळीस चाळीस हजार रुपये डोनेशन आहे साहेब, आणि ते कुठून आणायचे आम्ही?
लाख लाख रुपये भरायचे पहिले कुठून?
मग कुठून आणायचे?
इंग्लिश शाळेमध्ये मुलांना का नाही टाकलं? इंग्लिश शाळेमध्ये मुलांना न टाकायचं कारण हेच आहे की पहिले जे स्टार्टिंगला लाख लाख दीड दीड लाख रुपये ते आणायचे कुठून? आम्ही शिपच्या गाड्या चालतो, आम्ही एक चारशे रुपये शिप द्यावी लागते, पाचशे रुपयाचा गॅस पहिले नऊशे रुपये साईडला काढून पूर्ण दिवसभरात सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, तेव्हा कुठं जाऊन आम्हाला दोन चारशे रुपये भेटतात. दोन चारशेमध्ये घर चालवायचं का घराचं भाडं द्यायचं का घरात राशन भरायचं का मुलांचं हॉस्पिटलचं कधी निघतं का ते बघायचं का शाळेचा खर्च बघायचा, काय काय बघणार? मराठी शाळेतसुद्धा असूनसुद्धा मुलांना खर्च लागतो म्हणजे लागतोच.
आता निवडणुका आहे तर अं, जे आमदार आहेत किंवा उमेदवार आहेत ते तुमच्या पाया पडायला आले असतील.
शंभर टक्के येतात ते, रोज येतात ते घरी. एक जो आहे बसलेला प इलेक्शनला तो रोज एक घरी येतो, त्यांचे कार्यकर्ते येतात, ह्यांनाच वोट द्या, ह्यांनाच वोट द्या. आम्ही प्रत्येक वेळेस कोणाला ना कोणाला वेगळं आम्हाला अपेक्षा असते, आता हा आला ह्यांनी काही काम नाही केलं, पुढच्या वेळेस तो काम करेल, आम्हाला अशी एक अपेक्षा असते. पण शेवटी आमच्या.